चालू खरीप हंगामामध्ये यवतमाळ जिल्ह्यात 2 लाख हेक्टरवरची शेती ही अतिवृष्टीमध्ये बाधित झालेली आहे. त्यासह हजारो घरांची पडझड झालेली आहे. पशुहानीसह मानवहानी झालेली आहे. डोळ्यांनी आंधळं व कानांनी बधीर झालेलं हे शासन आत्महत्याग्रस्त प्रणव जिल्ह्यामध्ये येऊन दुष्काळाच्या दुष्टचक्रात सापडलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या बांधावर जाऊन कुठल्याही शासनकर्त्यांनी त्यांचं मनोधैर्य व मानसिक धीर देण्याचं काम केलेलं नाही. होतं नव्हतं आता मातीत गेलं आणि आता मातीत जाण्याची वेळ शेतकऱ्यांवर आमच्याकडे आलेली आहे. संपूर्ण हंगाम वाया गेलेला आहे. शेतकरी पूर्णतः आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होऊन तो कोलमडून पडलेला आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे मागणी करतो की त्यांनी तात्काळ हे मदतीचं सोंग पंचनाम्याच्या फेरीत न अडकवता शेतकऱ्यांना प्राथमिक दिलासा, आर्थिक भरीव मदत देऊन करावी, अशी मागणी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.